एक जून ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रीय जलधी क्षेत्रात यंत्रचलित आणि यांत्रिक मासेमारी नौकांना मासेमारी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. बंदी कालावधीत यंत्रचलित व यांत्रिकी नौकांद्वारे समुद्रात मासेमारी केली जाणार नाही, याची दक्षता घ्यावी असे आवाहन सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय संजय पाटील यांनी केले. या बंदी कालावधीत सागरी कायद्याचा भंग करून मासेमारी करणारे मच्छीमार कारवाईस पात्र होतील. सदर पावसाळी मासेमारी बंदी यंत्रचलित आणि यांत्रिक मासेमारी नौकांना लागू राहील. सदर पावसाळी मासेमारी बंदी ही पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यंत्रचलित नौकांना लागू राहणार नाही. समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या सर्व यांत्रिक व यंत्रचलित मासेमारी नौका एक जून दोन हजार पंचवीस पूर्वी मासेमारी बंदरात परतणे बंधनकारक आहे. तसेच एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि त्यापूर्वी या नौकांना समुद्रात मासेमारीकरिता जाता येणार नाही. पावसाळी मासेमारी बंदी कालावधीत मासेमारी करताना यंत्रचलित आणि यांत्रिक मासेमारी नौकेस अपघात झाल्यास अशा नौकेस शासनाकडून कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही. बंदी कालावधीमध्ये राज्याच्या सागरी जलधी क्षेत्रात मासेमारी नौकास आवागमन निषिद्ध आहे. सर्व मच्छीमारी सहकारी संस्था, त्यांचे नौका मालक, सभासद आणि अन्य संबंधितांनी सदर प्रसिद्धी निवेदनाची नोंद घेऊन विहित बंदी कालावधीत यंत्रचलित आणि यांत्रिकी नौकांद्वारे समुद्रात मासेमारी केली जाणार नाही, याची दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.